सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यामधील गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामधील फरार आणि पाहिजे आरोपींचा शोध घेऊन ते सापडल्यास त्यांना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलं होतं. शिर्डी परिसरामध्ये फिरून आरोपींची माहिती घेत असताना पोलीस उपनिरीक्षक गोरे यांना आरोपी संपत वायकर हा त्याच्या साथीदारासह विना नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या मोपेड मोटरसायकलीवरती अतिथी हॉटेल, सावळी विहीर फाटा, शिर्डी, तालुका राहता येथे येणार आहे अशी माहिती मिळाली. त्यामुळे पथकानं अतिथी हॉटेल, सावळी विहीर फाटा या ठिकाणी जाऊन सापळा लावला. यावेळी सिन्नर रोडनं एका विना नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या मोपेड मोटरसायकलीवरती दोन इसम येताना दिसले. ते अतिथी हॉटेलपासून काही अंतरावरती रोडच्या बाजूला जाऊन थांबले. मोपेडवरती पाठीमागणं बसलेला इसम हा खाली उतरला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्यामुळे पथक त्यांना पकडण्याच्या तयारीमध्ये असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागली. यावेळी मोपेडवरती बसलेला इसम मोपेड चालू करून निघाला आणि खाली उतरलेला इसम हा पळून जाऊ लागला. त्यावेळी पथकानं पळणाऱ्या संशयित इसमाला मोठ्या शितापीनं ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याने त्याचं नाव संपत शंकर वायकर असं सांगितलंय. त्याची पंचांच्या समक्ष अंगझडती घेतली असता अंगझडतीमध्ये एक गावठी कट्टा सापडला आहे. पथकानं तो ताब्यात घेतलाय. ताब्यामधील आरोपी संपत शंकर वायकर याच्याकडे गुन्ह्यामधील साथीदार आणि गावठी कट्टा याबाबत विचारपूस केली असता त्यानं मोपेडवरती पळून गेलेला साथीदार जॅक्सन शेख याला सोबत घेऊन आणि कब्जामध्ये मिळून आलेल्या गावठी कट्ट्याचा वापर करून गुन्हा केल्याचं कबूल केलंय. आरोपीकडे 30,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि 20,000 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल असा एकूण 50,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह त्याला ताब्यात घेऊन शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्ह्याच्या तपासामध्ये शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिरीष वमणे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
काल शिर्डी शहरामध्ये हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी फिर्यादी साईनाथ पवार हा त्याचे भावासह चहा पित असताना मोटरसायकलवरती आलेल्या आरोपी संपत वायकर व त्याचा एक साथीदार यांनी मागील भांडणाच्या कारणावरून फिर्यादीवरती गावठी कट्ट्यातून फायर केलेला होता. त्याप्रमाणे फिर्यादीच्या फिर्यादवरून शिर्डी पोलीस स्टेशनला कलम 307, 34 व आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरची घटना संवेदनशील असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी अटकेबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Gore आणि त्यांच्यासोबतचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. पथकाने नगर जिल्ह्यामध्ये तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये आरोपीचा शोध घेतला व आज रोजी सावळीविहीर या ठिकाणी आरोपी नामे संपत शंकर वायकर याला पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेलं पिस्टल जमा करण्यात आलेलं आहे. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल.
आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.